नमस्कार सर्वांना. आजच्या आपल्या लेक्चरमध्ये आपण वर्गमूळ या टॉपिकवरती प्रश्न बघणार आहोत. वर्ग आणि वर्गमूळ यावरती आपल्याला प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारला जातो. पेपर एक असेल, पेपर दोन असेल किंवा तुमच्या इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये, जसं की काही स्कॉलरशिप्स एक्झाम असतील किंवा तुम्ही कुठल्या एखाद्या विभागीय परीक्षेचा किंवा तुम्हाला कुठल्या एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेचा पेपर असेल तर त्या ठिकाणी गणित हा विषय, जसं की पोलीस भरती असेल, आरोग्य विभाग असेल, ठीक आहे, किंवा आपली शिक्षक पात्रता परीक्षा असेल, तर यामध्ये अशा पद्धतीची गणितं आपल्याला येतात. बघूनच आपल्याला बऱ्याच जणांना भीती वाटते हे कसं सोडवायचं ते. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण वेळ न वाया घालवता आपल्या क्वेश्चनकडे येऊया. यामध्ये बघा, वर्गमुळामध्ये काही क्रिया दिलेल्या आहेत वर्गमुळाच्या चिन्हामध्ये आणि या आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करावयाच्या आहेत. ठीक आहे, तर सर्वात अगोदर एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की कमीत कमी वर्गमूळ जे आहेत ना, हे वर्गमूळ आपले कमीत कमी म्हणतोय मी, वर्ग आपल्याला, वर्ग म्हणजे काय, त्याच संख्येला त्याच संख्येने गुणणे. ठीक आहे, थोडीशी एक इन्फॉर्मेशन आपण घेऊया. वर्ग म्हणजे काय, चारचा वर्ग आपण असं लिहितो. मग चारचा वर्ग म्हणजे काय, तर चार गुणिले चार, म्हणजे आहे त्याच संख्येला त्याच संख्येने गुणायचं, जी संख्या या ठिकाणी येणार ती असते वर्ग. वर्गमूळ म्हणजे काय, तर आता बघा या सोळाला जर मी वर्गमुळात टाकलं तर याचं उत्तर या ठिकाणी किती येणार आहे, याचं उत्तर या ठिकाणी किती, चार येणार आहे. का, कारण सोळा ही पूर्ण वर्ग संख्या आहे, त्याचं उत्तर या ठिकाणी फोर हे येणार आहे. या ठिकाणी मला वाटतंय सर्वांना हा फॉन्ट या ठिकाणी कलरचा दिसतोय का, टॅली करा एकदा. येस दिसतोय, ओके दिसतोय ना, तर ठीक आहे. तर या ठिकाणी हे आपल्याला दिसत असेल तर ठीक आहे म्हणायला काय हरकत नाही. ओके चला, तर आपण आपला वर्ग म्हणजे काय आणि वर्गमूळ म्हणजे काय हे तुम्हाला लक्षात येईलच, परंतु वेळ न वाया घालवण्यासाठी आपल्याला कमीत कमी तीस पर्यंत वर्ग, तीस पर्यंतचे वर्ग आपण लक्षात ठेवायचे आहेत. आणि वर्गमूळ हे जे आहेत हे वर्गमूळ, आता तीस वर्ग जर आपण लक्षात ठेवले तर वर्गमूळ त्याचा संबंधच राहणार नाही, कारण तेच वर्गमूळ त्याचं वर्ग म्हणून राहील. ठीक आहे, तर आता आपण या ठिकाणी याचा आन्सर आपण बघूया. आन्सरमध्ये पहा सर्वांनी या ठिकाणी अ, अ, वर्ग आणि वर्गमूळ या प्रश्नावरती बघा याचा आन्सर आपण पाहूया. आन्सरमध्ये वर्गमुळामध्ये आठशे वजा एकशे पंच्याहत्तर आहे. आठशे वजा एकशे पंच्याहत्तर जर आपण केलं तर आठशेमधून एकशे पंच्याहत्तर आपले वजा झाले, तर बघा आठशेमधून एकशे पंच्याहत्तर आपण वजा करतोय, पंच्याहत्तर गेले खाली पंचवीस राहत आहे, आणि आठमधून एक गेलं तर सात म्हणजे सहा, सहाशे पंचवीस या ठिकाणी राहत आहे. गुणिले अंडर रूट म्हणजेच वर्गमुळामध्ये पॉईंट अठ्ठावन्न आणि पॉईंट झिरो सहा यांची बेरीज कशी करायची तर पहा, अतिशय बेसिक चॅनलमध्ये आपण बेसिकमध्ये बेसिक मॅथमध्ये आपण हे चॅनलवर माहिती घेतोय, त्यामुळे प्रत्येक गोष्ट या ठिकाणी थोडीशी स्पष्टीकरणात्मक आहे. कुणी स्किप करू शकता किंवा त्या ठिकाणी थोडंसं स्पीड वाढवून सुद्धा बघू शकता. पण जे काही माझे मित्र आहेत ज्यांना बेसिक गणितामध्ये सुद्धा थोडंसं एक त्यांना उत्साह नसतो अशांनी सुद्धा या ठिकाणी थोडंसं लक्ष देऊन पहा, खूप सोपं आहे. आठ आणि सहा चौदा, हातच्याला एक, इथं सहा होतं आणि हे शून्य, चौसष्ट. ठीक आहे, म्हणजे point sixty four into under root one thousand two hundred four one one thousand twenty four. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण हे डेसिमल ॲडिशन आहे, म्हणजे दशांश अपूर्णांकांची बेरीज म्हणतो आपण यांना. ठीक आहे, दशांश अपूर्णांकांची बेरीज सुद्धा आपल्याला पदावलीच्या स्वरूपामध्ये कधी कधी विचारलं जातं. आता डिनॉमिनेटरमध्ये म्हणजे छेदामध्ये वर्गमुळामध्ये शंभर गुणिले वर्गमुळामध्ये दोनशे छप्पन्न. तर मित्रांनो बघा या ठिकाणी वर्गमुळामध्ये सहाशे पंचवीस, पंचवीसचा वर्ग आहे सहाशे पंचवीस. बघा पंचवीसचा वर्ग मी म्हणलं होतं ना तुम्हाला तीस पर्यंत आपल्याला पाठ पाहिजे. मग बघा पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस आहे, सहाशे पंचवीसचं वर्गमूळ काय येणार आहे, पंचवीस येणार आहे. इकडं वर्ग वर्ग केला तर वर्ग निघतो, वर्गमूळ काढलं तर ती संख्या निघते. ठीक आहे, गुणाकारामध्ये पॉईंट चौसष्ट. आता पॉईंट चौसष्ट वर्ग वर्गमूळ कसं काढायचं, तर बघा आठचा वर्ग काय आहे, आठचा वर्ग आहे चौसष्ट. मग या चौसष्टचं वर्गमूळ काय येईल, आठ येईल. परंतु किती दशांश सोडून आहेत, दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक आहेत, दोन अंक आहेत. मग अशा संख्येचं वर्गमूळ काढत असताना शून्य पॉईंट एट म्हणजे दशांश चिन्हाच्या इकडं एकच संख्या येणार का, कारण बघा शून्य पॉईंट एट गुणिले शून्य पॉईंट एट यांचा गुणाकार आला आठ आठ चौसष्ट. आता या गुणाकारामध्ये दशांश अपूर्णांकांचा गुणाकार आपण कसा करत असतो, तर या ठिकाणी बघा हे दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक आहे, एक अंक आहे. या खालच्या दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक आहे, एक अंक आहे. आणि दोन्हींचा गुणाकार केल्यावर सिक्स्टी फोर उत्तर येतं. पण दशांश चिन्हाच्या वरती पण आणि खाली दुसऱ्या संख्येमध्ये पण एक एक अंक असल्यामुळे या एक आणि या एकची दोन अंक होतात, म्हणून हा एक अंक आणि हा एक अंक या ठिकाणी दोन अंक आपल्याला सोडावे लागतात, म्हणून आपण पॉईंट सिक्स्टी फोर या ठिकाणी वर्ग घेत असतो. ठीक आहे, तर पॉईंट चौसष्ट याचं वर्गमूळ काय येणार, याचं वर्गमूळ शून्य पॉईंट आठ येणार. गुणाकारामध्ये एक हजार चोवीस हा वर्ग कोणाचा आहे, तर एक हजार चोवीस बघा बत्तीसचा वर्ग, बत्तीसचा जर वर्ग केला तर एक हजार चोवीस हा त्या ठिकाणी आपला वर्ग येतो. तर बघा बत्तीस गुणिले बत्तीस तुम्ही टॅली करू शकता. त्या ठिकाणी तीसचाच वर्ग नऊशे असतो, बत्तीसचा वर्ग एक हजार चोवीस या ठिकाणी आपला राहणार आहे. हा बत्तीसचा वर्ग एक हजार चोवीस. ओके, बघा इथे बत्तीस येईल. आता छेदस्थानी शंभरचं वर्गमूळ दहा आहे आणि गुणाकारामध्ये दोनशे छप्पन्न कोणाचा वर्ग आहे, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न आहे मित्रांनो. ठीक आहे, दोनशे छप्पन्न या ठिकाणी आपल्याला काय लिहावं लागेल, सोळा लिहावे लागेल. आता आपण याचा आन्सर बघूया. आता साधी साधी तुम्हाला या ठिकाणी अंशाचा गुणाकार, छेदाचा गुणाकार या ठिकाणी दिलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही काटछाट करता येते का हे थोडक्यात आपण या ठिकाणी पाहूया, म्हणजे आपल्याला आपलं उत्तर काढायला सोपं पडेल. बघा या ठिकाणी सोळा एक सोळा आणि सोळा दोन्ही बत्तीस. ठीक आहे, आता या ठिकाणी छेदस्थानामध्ये दहा आहे आणि वरती अंशामध्ये पंचवीस आहे. बऱ्याच जणांना या ठिकाणी अडचण येते, पण अडचण येत असताना काय करायचं, एकच पाडा घ्यायचा आणि असा एक पाडा घ्यायचा की वरी अंशामध्ये सुद्धा त्यांना भाग द्यायचा आणि छेदामध्ये सुद्धा भाग द्यायचा. आता बघा या ठिकाणी सोळा घेतलंय मी, सोळा एक सोळा आणि सोळाने दोनने भाग दिला बत्तीसला, सोळा दोन्ही बत्तीस. आता या ठिकाणी पाचा पाचा पंचवीस आणि पाच दोन्ही दहा. बघा पाच या संख्येने मी दोनने दहाला भागलं आणि या पाचने पंचवीसला भागलं, म्हणजे पाचा पाचा पंचवीस आणि पाच दोन्ही दहा. ओके, तर आता याच दोनने ह्या बे एक बे आणि शून्य पॉईंट चार बे चोक आठ, जशाच तसं बे चोक आठ केलं, दशांश चिन्ह सुद्धा जशाच तसं मी त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता उर्वरित जो भाग आपला या ठिकाणी राहिलेला आहे तो आपण लिहून घेऊया. पाच गुणिले पॉईंट चार गुणिले दोन, आता छेदस्थानामध्ये काहीच नाही आहे, एकच आहे, त्यामुळे छेदस्थानात नाही लिहिलं तरी चालेल. आता यांचा गुणाकार आपण या ठिकाणी करणार आहोत. पाच चोक वीस. बघा आता या दोघांचा आपण जर गुणाकार केला तर या दोघांचा गुणाकार केल्यावर वीस येतं, पण हे दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच अंक असल्यामुळे आलेल्या उत्तरामध्ये सुद्धा दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच अंक आपल्याला सोडायचा असतो आणि गुणाकार दोन, म्हणजे याचं उत्तर काय येईल, यांचा गुणाकार जर केला तर आता दोन दशांश शून्य आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी चार दशांश शून्य लिहिलं काय, चार लिहिलं काय, उत्तर तुमचं सारखंच येणार आहे. पण तुम्ही या ठिकाणी चाळीस लिहिता कामा नये, गडबडीमध्ये कोणी कोणी दशांश चिन्ह देतच नाही. वीस गुणिले दोन चाळीस, फसला लगेच चाळीस तीन नंबरच्या पर्यायाला. तर या ठिकाणी परीक्षेचं स्वरूपच तशा पद्धतीचं असतं. ऑप्शन्स सुद्धा बघा तुम्ही किती बारकाईनं दिलेले आहेत. चार दशांश शून्य, आता दुसरा ऑप्शन आहे शून्य दशांश चार, म्हणजे या ठिकाणी ट्रॅप होण्याचे सुद्धा चान्सेस तितकेच असतात. त्यामुळे परीक्षेमध्ये आपण टेन्शनमध्ये असतो, तणावामध्ये असतो, पण तणाव घ्यायचा नाही. प्रॅक्टिस जर केलेली असेल तर त्या ठिकाणी आपली उत्तरं बरोबर येणारच आहेत. त्यामुळं दररोज नियमित चार ते पाच उदाहरणं सोडवणे फार आवश्यक आहे. आपल्या या पर्यायामधून आपलं उत्तर कुठलं आलेलं आहे, तर आपलं उत्तर या ठिकाणी वन नंबरचं आपलं ऑप्शन आलेलं आहे. एक नंबरचं पर्याय तुम्ही त्या ठिकाणी गिरवू शकता, आन्सर आपलं आलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा अजून एक गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या गणिताला आपण सुरुवात करताना पहा, हे सुद्धा गणित आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आलेलं आहे, त्याच्यावर आपण एक नजर फिरवूया. हे सर्व गणित समजलं असेल तर ठीक, नसेल तर कमेंटमध्ये मेन्शन करा, परत आपण याला अशा पद्धतीची गणितं आपण पुन्हा घेऊया. आजच्या आपल्या लेक्चरमध्ये अजून एक गणित आपण यावरती घेणार आहोत. त्यासाठी तीस पर्यंतची वर्ग आपल्याला पाठ पाहिजेत आणि वर्ग घनसुद्धा आपल्याला तेवढीच त्या ठिकाणी पाठ असायला हवी आहे. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी आपण एक क्वेश्चन आणखीन अशाच पद्धतीचा एक घेणार आहोत. Under root one point ninety six one point ninety six plus under root two point twenty five plus under root two point eighty nine divided by म्हणजे छेदस्थानी आता आपल्याला काय लिहायचं आहे point point zero zero two one one six अशा पद्धतीचं आणि क्वेश्चन मार्क या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, असंच प्रश्न आपल्याला वर्गमुळावरती विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी अचूकता, वेळेची मर्यादा या सर्व गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागत असतात. आता आपण या ठिकाणी याचा आन्सर पाहणार आहोत. बघा, जसं की ऑप्शन्स या ठिकाणी बघूया. दहाचा घातांक दोन, दुसरा ऑप्शन आहे दहाचा घातांक तेरा, तिसरा ऑप्शन आहे दहाचा घातांक वजा दोन आणि चौथा ऑप्शन आहे दहाचा घातांक तीन. आता या ठिकाणी पर्याय हे दिलेले आहेत. बघा, उत्तराला आपण सुरुवात करणार आहोत. वर्गमुळामध्ये एकशे शहाण्णव. आता वर्गमुळामध्ये एकशे शहाण्णव आहे, दशांश चिन्ह झाकून ठेवा थोडा वेळ. दशांश चिन्ह झाकून ठेवल्यामुळं काय होईल, एकशे शहाण्णव हे कोणाचा वर्ग आहे, हा तेराचा वर्ग आहे. परंतु दशांश चिन्हाच्या इकडं दोन अंक असल्यामुळे तुम्ही एक पॉईंट चार या ठिकाणी लिहा, तेराचा नाही सॉरी चौदाचा वर्ग आहे. एक पॉईंट चार तुम्ही वर्गमुळाच्या बाहेर लिहू शकता. दोनशे पंचवीस एक पॉईंट पाच त्या ठिकाणी लिहू शकता. अधिक का, कारण पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आहे, दोनशे एकोणनव्वद कोणाचा वर्ग आहे तर सतराचा वर्ग आहे. ठीक आहे, तर बघा या सगळ्या उजवीकडे दोन दोन संख्या आहेत दशांश चिन्हाच्या, त्यामुळे आपण या ठिकाणी एक एकच संख्या लिहिलेली आहे. का, कारण याच संख्येला याच संख्येने गुणल्यावर उजवीकडे दोन संख्ये दोन अंक त्या ठिकाणी दशांश चिन्हाच्या राहणार आहेत. आता वर्गमुळामध्ये आता हे खूप मोठं दिसतंय, एकवीस सोळा कोणाचा आहे तेवढं बघा. एकवीस सोळा वर्गमूळ कोणाचा आहे किंवा कोणाचा वर्ग एकवीस सोळा आहे एवढं जरी आपण त्या ठिकाणी पाहिलं तरी आपल्याला चालेल. बघा आता मला वाटतं की आता तीस पर्यंत तर वर्ग आपण पाठ केलेले आहेत, पण अंदाजे बघा एकक स्थानावरती सहा अंक आहे, म्हणजे शेहेचाळीस गुणिले शेहेचाळीस जर आपण केलं, का बरं शेहेचाळीस घेतोय मी, तुम्ही म्हणता की सर तुम्ही डायरेक्टली शेहेचाळीस घेतलं, आम्हाला कसं कळेल परीक्षेमध्ये, आमचा किती वेळ जाईल, असं नाही. या ठिकाणी सोपी गोष्ट सांगतो. एकक स्थानी सहा आहे, सर्वात मोठं स्थान जर बघितलं तर ह्या दशांश चिन्हाला लक्षात घेऊ नका, हे सध्या थोडंसं असं पहा, दो एकवीस दोन हजार एकशे सोळा लक्षात घ्या. या ठिकाणी हे दोन हजाराच्या जवळपास आहे, मग कोणत्या संख्येचा वर्ग दोन हजाराच्या जवळपास आहे, ठीक आहे, हे विचार करा. तर या ठिकाणी बघा चाळीस गुणिले चाळीस, चार चौक सोळा, म्हणजे सोळाशे आलं. आणि ते नक्कीच कुठेतरी चाळीस आणि पन्नास, पन्नासचा वर्ग जर केला तर किती होतो, पाचा पाचा पंचवीस म्हणजे अडीच हजार. ठीक आहे, तर दोन हजार पाचशे पन्नासचा वर्ग आणि चाळीसचा वर्ग सोळाशे, म्हणजे या दोन्हीच्या मध्ये ती संख्या आहे. आणि ती मध्ये का कशी ओळखायची, तर एकक स्थानी सहा आहे. एकक स्थानी सहा कोणाच्या गुणाकाराने येतो, एक तर चार गुणिले चार, सोळा म्हणजे एकक स्थानी सहा येतो, किंवा सहा गुणिले सहा छत्तीस म्हणजे एकक स्थानी सहा येतो. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी वर्गसंख्या लक्षात घ्यायची आहे आणि ती आल्यावर आपण त्या ठिकाणी चौवेचाळीस गुणिले चौवेचाळीसही कोणी करून बघितलं असेल, शेहेचाळीस गुणिले शेहेचाळीसही कोणी करून बघू शकतं, काही अडचण नाही. तर या ठिकाणी शेहेचाळीस गुणिले शेहेचाळीसचा वर्ग दोन हजार एकशे सोळा आहे. आता दशांश चिन्हाच्या उजवीकडे बघा एक दोन तीन चार पाच सहा अंक आहेत, म्हणजे आपल्याला दशांश चिन्हाच्या उजवीकडे उत्तरामध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे, तीन अंक लिहावे लागणार आहेत. ठीक आहे, बघा एक दोन तीन चार पाच सहा, त्याच्या वर्गमुळामध्ये त्याच्या निम्मे अंक आपल्याला दशांश चिन्हाच्या उजवीकडे लिहावे लागत असतात. आपलं या ठिकाणी आता बघा एक पॉईंट चार अधिक एक पॉईंट चार <coughs> सॉरी एक पॉईंट पाच अधिक एक पॉईंट सात यांची आपण बेरीज जर केली तर यांची बेरीज आपली येत असते फोर पॉईंट सिक्स. बघा फोर पॉईंट सिक्स, मग फोर पॉईंट सिक्स ही बेरीज आली, छेदस्थानी दशांश झिरो चार सहा. आता या ठिकाणी हे उत्तर आलेलं आहे, पण पर्यायामध्ये आपलं हे उत्तर नाही आहे मित्रांनो, त्यामुळे लक्षात घ्या आपल्याला उत्तर पुढे न्यायचं आहे. आता इथे आपल्याला असं पण लिहिता येतं शेहेचाळीस गुणिले दहाचा वजा एक. तुम्ही म्हणता ना आता हे कुठून आणलं नवीनच, आता नवीनच काय आणलं हे, बरोबर. दहाचा वजा एक का, कारण हे दशांश चिन्ह मी या ठिकाणी काढून टाकले आणि दशांश चिन्ह मी जर उजवीकडे नेलं, आता शेहेचाळीस म्हणजे काय असतं हे शेहेचाळीस दशांश शून्य याचा अर्थ हा आहे. ठीक आहे, मग हे शेहेचाळीस दशांश शून्य मी आता लिहिलं म्हणजे दशांश चिन्ह मी एका अंश एका अंकाने उजवीकडे नेलं, उजवीकडे नेण्यासाठी मला दहाचा वजा एक घात घ्यावा लागतो. जर मी डावीकडे नेलं तर त्या ठिकाणी मला तो काय करावा लागतो, एक घ्यावा सॉरी एक घ्यावा या, या ठिकाणी घ्यावा लागतो. मग इथे काय करायचं आता छेदस्थानी सुद्धा छेदस्थानी सुद्धा शेहेचाळीस मी करणार. आता दशांश चिन्ह मी इकडे डावीकडे नेत आहे, दशांश चिन्ह मी डावीकडे किती अंशावर नेलंय बघा, या ठिकाणी हे शून्य आहे, मी दशांश चिन्ह कुठं घेतलंय, दशांश चिन्ह इकडे आणलंय, दशांश चिन्ह कुठे आणलंय मी इकडे, सॉरी इकडे आणलेलं आहे. म्हणजे एक दोन तीन किती अंकांनी पुढे आणलंय मी दशांश चिन्ह, एक दोन आणि तीन. म्हणजे या ठिकाणी या याचा जो घातांक आपण बघणार आहोत, याचा जो घातांक या ठिकाणी तयार होत आहे तो वजा तीन असा झालेला आहे. किती झालेला आहे, वजा तीन. बघा एक दोन तीन, दशांश चिन्ह मी उजवीकडे आणलं इथं, म्हणजे या ठिकाणी, या ठिकाणी, इथे नाही, या ठिकाणी, कारण या ठिकाणी दोन डेसिमल कसे काय देता येतील, बरोबर. तर या ठिकाणी शेहेचाळीस गुणिले दहाचा वर्गमुळात तीन अशा पद्धतीचं आलंय, बरोबर. आता बघा हे शेहेचाळीस आणि हे शेहेचाळीस दोन्ही कटतील, शेहेचाळीस एक शेहेचाळीस भाग गेला, राहिलं काय आता दहाचा वजा एक आणि छेदस्थानी दहाचा वजा तीन, बरोबर.
बघा, मी दोन्ही वेळेस दशांश चिन्ह उजवीकडे उजवीकडे घेऊन गेलेलो आहे. आता बघा, घातांकाच्या नियमानुसार या ठिकाणी द-, अंशामध्ये दहाचा घातांक एक, आता छेदस्थानी जो नियम आहे, नियम काय सांगतोय की दहाचा घातांक वजा तीन आहे, याचा घातांकाचा नियम असा सांगतो की अंशामध्ये दहाचा घातांक तीन अशा स्वरूपामध्ये आपल्याला तो लिहिता येईल. बघा, जो धना जो ऋण घातांक होता तो या ठिकाणी अंशामध्ये धन घातांक झालेला आहे आणि या ठिकाणी याचं उत्तर जर आपण आता हे बघितलं तर गुणिले दहाचा तीन अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी होईल. हा नियम या ठिकाणी कामाला आलेला आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर बघा, दहाचा वजा एक अधिक तीन, पाया जर सारखा असेल तर त्यांच्या घातांकाची काय होत असते, त्यांच्या घातांकांची बेरीज होत असते. वजा एक अधिक तीन म्हणजे काय, तर दहाचा घातांक या ठिकाणी दोन हे उत्तर आपलं येणार आहे. वजा एक मधून अधिक तीन जर केले तर यांची क्रिया या ठिकाणी वजाबाकी होते, वजाबाकी होऊन उत्तर दोन येतं, परंतु या दोघांमधली जी मोठा अंक आहे, मोठी संख्या आहे, त्याचं चिन्ह या ठिकाणी उत्तराला लागतं, त्यामुळे वजा एक अधिक तीन बरोबर दोन हे उत्तर आहे. शेवटपर्यंत व्यवस्थित पहा, नाही समजलं मागे घ्या, मागे घेऊन पुन्हा एकदा पहा, पण प्रत्येक गोष्ट स्टेप ही क्लिअर करत चला. एकदा ती लक्षात राहिली की तुम्हाला त्यामध्ये सोपेपणा वाटायला लागेल. आता या ठिकाणी वजा एक अधिक तीन दहाचा घातांक दोन किंवा टेन रेस टू टू या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट हे आपलं या ठिकाणी आन्सर आलेलं आहे. अशा पद्धतीची गणितं आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जातील, ती गणितं आपण या ठिकाणी प्रॅक्टिस करून सरावाअंती या ठिकाणी सोडवता येतील. दिसायला मोठी मोठी गणितं दिसतात, शार्प पद्धतीने ही गणितं करावी लागतात. डेसिमलचा विचार करताना जर डेसिमलच्या इकडे सहा असेल तर वर्गमुळा, वर्गमूळ काढल्याच्या नंतर द डेसिमलच्या उजवीकडे तीन राहतात, म्हणजे त्याचे निम्मे करायचे. आता इथं दोन होते, इथं आपण एक एकच घेतलं. अशा पद्धतीने काही बारकावे यामध्ये लक्षात घ्यायचे असतात आणि त्याच्यावरती सराव करायचा असतो. तर आपल्या लेक्चरचे उदाहरणं तुम्हाला आपल्या ॲपमध्ये होमवर्क शीटमध्ये म-, ब-, भेटतील, त्याचा सराव तुम्ही त्याचा करायचा आहे आणि सराव केल्यानंतर त्याची उत्तरंसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पाठवायची आहेत. तर भेटू आपण आपल्या अशाच काही महत्त्वपूर्ण लेक्चर्समध्ये. तोपर्यंत मेंबरशिप घेतलेली नसेल तर मेंबरशिप घ्या. वन सेवन्टी नाईनमध्ये अख्खा पूर्ण महिना आपण गणित असेल किंवा इतर काही मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल किंवा बालमानसशास्त्र संबंधित काही प्रश्न असतील किंवा तुमच्या बुद्धिमत्ता संबंधित, अ, पोलीस भरतीसाठी काही प्रश्न असतील तर यावरती सुद्धा आपण या ठिकाणी डिस्कस करत असतो आणि अशाच पद्धतीने सोप्यात सोप्या भाषेमध्ये आपण आपल्या सर्वांना या ठिकाणी ज्ञानात भर घालण्यासाठी मदत करत असतो. तर भेटू आपण आपल्या पुढच्या उद्याच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.